श्रीमंत लोकांसाठी नाही, हा लढा आमच्या लेकरा बाळांसाठी आहे. आमच्या लेकरांना 90-95% मार्क्स असून सुद्धा त्यांना नोकरी मिळत नाही, पण दुसऱ्यांना मात्र 70, 80, 40, 50% सहज नोकरी मिळते. का? गुणवत्तेच्या आधारावर प्रत्येकाला त्याला त्याचा न्याय मिळाला पाहिजे, यासाठी हा आरक्षणाचा लढा उभा आहे. म्हणजे आम्ही कितीही मार्क घेऊन मागच राहतो आणि कमी मार्क घेणारी मुलं पुढे निघून जातात. एका ताटात जेवलेल्या आमचे मित्रमंडळी जर गुणवत्तेमुळं, या आरक्षणामुळं जर मागं राहत असतील आमचे पोरं, तर आरक्षण आणि मनोज जरांगे पाटील या संघर्ष योद्ध्याच्या पाठीशी आपण खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. हा आरक्षणाचा लढा कोण्या एकट्याचा नाहीये, हा आरक्षणाचा लढा तुमच्या आमच्या लेकरांसाठीच आहे. हा आरक्षणाचा लढा सर्वांचा आहे. हा आरक्षणाचा लढा न्यायाच्या बाजूने आहे. हा आरक्षणाचा लढा सत्याच्या बाजूने आहे. तरीही आज काही लोक या आरक्षणाच्या मुद्द्याला फेटाळून टाकण्याचा प्रयत्न करतात. मराठ्यांशी आज काही लोक गनिमी कावा करण्याचा प्रयत्न करतात, परंतु लक्षात घ्या, आम्ही मराठे चुकूनही मुंगीच्या वाटेवर जात नाहीत. आम्ही मराठे चुकूनही मुंगीच्या वाटेवर जात नाही, पण जर कोणी आमच्याच वाटेवर येऊन आमच्याशीच वाटमारी करत असेल तर त्याच्या वाटेवर जाऊन त्याची वाट लावल्याशिवाय आम्ही आमच्या वाटेवर परतत नाही. हा इतिहास आहे मराठ्यांचा. तो माणूस गेली 13 महिने झाला आपल्यासाठी लढतोय. आरक्षणाचा संघर्ष त्यांचा कित्येक वर्षापासूनचा आहे, पण गेली 13 महिने झालं मनोज जरांगे पाटील 6 कोटी मराठ्यांना एका मुठीत बांधण्याचा प्रयत्न करतात. ती मूठ एक वज्रमूठ झाली, ती मूठ आता सुटू देऊ नका. कुणी कितीही वार करण्याचा प्रयत्न केला, कुणी कितीही बदनाम करण्याचा प्रयत्न केला, कुणी कितीही षडयंत्र रचण्याचा प्रयत्न केला, तरी मराठ्यांनो आता आपली एकी तुटू देऊ नका, कारण आता खरी गरज आहे. तुम्ही तुमचे वैयक्तिक भांडणं, तुम्ही तुमचे पक्ष, तुम्ही तुमचे नेते, तुम्ही तुमचे प्रेरणास्थान चुलीत घाला. ते जोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत आमचा कोणता नेता नाही, आमचा कोणता पक्ष नाही. आमचा नेता ना आमचा पक्ष एकच, तो म्हणजे मनोज जरांगे पाटील. या संघर्ष योद्ध्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा.
गद्दारांची लाईन लागू द्या, फितुरांची संख्या वाढू द्या, पण आपण कायम मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी एकनिष्ठपणे उभे होतो आहोत आणि कायम राहणार आहोत. कारण हा लढा सत्याच्या बाजूने आहे. हा लढा कोण्या श्रीमंतांसाठी नाहीये. आज आमच्या लेकरांची अवस्था काय झाली, आमच्या मराठ्यांची परिस्थिती काय झाली हो. लोक म्हणतात तुम्हाला जमिनी आहेत, तुम्हाला शेती आहेत, पण आजकाल तेवढ्या जमिनी राहिल्यात का? नाही. समजा तुमच्या आजोबांकडं 100 एकर शेती होती आणि त्यांना 4 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 25-25. परत त्यांना 2 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 12.5 12.5 एकर. परत त्यांना 2, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 6.5 6.5 एकर. परत त्यांना 2, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 3-3 एकर. परत त्यांना 2 मुलं, प्रत्येकाच्या वाट्याला किती? 1.5-1.5 एकर. परत 3-3 एकर. इथपर्यंत ठीक. आता 1.5-1.5 एकर मध्ये जगायचं कसं? पोटाची खळगी भरायची कशी आणि लेकराच्या शाळेसाठी लाखोची फी भरायची कुठून? आमच्या शेतकरी बापावर निर्माण झालेला प्रश्न आहे. म्हणून मराठ्यांनो आता थांबायचं नाही. आता लढाई अंतिम टप्प्यात येऊन पोहोचले. आता मी गणरायाच्या चरणी एकच प्रार्थना करते की मनोज जरांगे पाटलांना बळ दे. मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला यश दे. मराठ्यांच्या आरक्षणाचा विजय होऊ दे. कारण आता गद्दारांची संख्या वाढत चालली, आता फितूर लोकांची संख्या वाढत चालली आहे. आता हे आरक्षणाचं श्रेय घेण्यासाठी उपोषणं व्हायला लागलीत. आजपर्यंत सभा पैसे देऊन भरवल्या जातात एवढंच ऐकलं होतं, पण आता उपोषण सुद्धा पैसे देऊन केले जातात हे पहिल्यांदाच ऐकते. म्हणून या लाचार लोकांपासून सावध राहा मराठ्यांनो. सरकारचं मराठ्यांविरुद्ध षडयंत्र चालू आहे. या षडयंत्राला बळी पडू नका, या भुलतापणांना बळी पडू नका. आपण आता एका मुठीत बांधलो गेलोय. या संघर्ष योद्ध्याच्या पाठीशी आता आपल्याला असंच कायम खंबीरपणे उभं राहायचंय. कारण तुम्हाला एक छोटीशी गोष्ट सांगते, एका चिमणीची गोष्ट. एकदा जंगलाला भयान आग लागलेली असते, भयान आग लागते जंगलाला आणि सगळे प्राणी आपापला जीव वाचवण्यासाठी धावत राहतात.
वाघ धावतो, हत्ती धावतो, कोल्हा धावतो, सिंह धावतो, सगळे प्राणी आपापला जीव वाचवण्यासाठी धावत राहतात. आग भयान लागलेली असते, पण त्या आगीमध्ये एक छोटीशी चिमणी ती काय करते, आपल्या चोचीमध्ये पाणी भरून घेते आणि जाते, त्या आगीवर नेऊन शिंपडते, येते, आपल्या चोचीत पाणी भरून घेते, जाते, त्या आगीवर नेऊन शिंपडण्याचा प्रयत्न करते, परत येते, आपल्या त्या छोट्याशा चोचीमध्ये पाणी भरून घेते, परत जाते आणि त्या आगीवर नेऊन शिंपडते, येते, परत आपल्या चोचीत पाणी भरते, जाते, आगीवर नेऊन शिंपडते, आग विझवण्याचा प्रयत्न करते. आणि हे सगळं दृश्य एक मोठा हत्ती बघत असतो, हत्ती बघत असतो आणि हत्ती बघत असतो. विचार करतो हत्ती, हत्ती त्या चिवताईला विचारतो, अगं चिवताई तू केवढूशी, तुझी चोच केवढूशी आणि तुझ्या चोचीनं ते आग विझणार आहे वय, तुझ्या चोचीतल्या पाण्यानं ती एवढी मोठी आग विझणार आहे का? त्यावेळेस चिमणी फार सुंदर उत्तर देते. चिमणी म्हणते, हत्ती दादा तू मोठा आहेस, विचार केला तर तुझ्या सोंडेत पाणी जास्त मावतं, तू सुद्धा आग विझवू शकतोस, पण तू आग विझवत नाहीस, निदान मी आग विझवण्याचा तरी प्रयत्न करते. का? कारण ज्या ज्या वेळी आगीचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या वेळी आग लावणाऱ्यामध्ये नाही तर आग विझवणाऱ्यामध्ये या चिमणीचं नाव मात्र लिहिलं जाईल. म्हणून ज्या ज्या वेळी आरक्षणाचा इतिहास लिहिला जाईल त्या त्या वेळी आपल्या मंगरुळ गावाचं नाव सुद्धा सुवर्ण अक्षरांनी लिहावं, यासाठी मनोज जरांगे पाटील या संघर्ष योद्ध्याच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहा. कारण अनेक वादळं पेललीत तुम्ही जरांगे पाटील, अनेक वादळं पेललीत तुम्ही असा आम्हाला विश्वास आहे. अनेक वादळं पेललीत तुम्ही असा आम्हाला विश्वास आहे. तुमच्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे. तुमच्या पायाशी जमीन आणि पाठीशी आकाश आहे. या मातीत पाय घट्ट रोवून तुम्ही सह्याद्री सारखे ताट आहे. या मातीत पाय घट्ट रोवून तुम्ही सह्याद्री सारखे ताट आहे. आणि जाऊन सांगा त्या वादळांना, तुमची मनोज जरांगे पाटलांशी गाठ आहे, तुमची मनोज जरांगे पाटलांशी गाठ आहे. मनोज जरांगे पाटील हे नाव आमच्या काळजामधून कोणीच कोरू शकत नाही. मनोज जरांगे पाटलांशी बरोबरी करण्याचा कोणीच प्रयत्न करू नये, कारण मनोज जरांगे पाटील हे नाव मराठ्यांच्या काळजा काळजामध्ये कोरलंय आणि ते नाव पुसणं आता कोणाच्यानं शक्य होणार नाही. सरकारनं कितीही प्रयत्न करू द्या, कितीही डाव आखू द्या, पण मनोज जरांगे पाटील निष्ठावंत आहेत.
सर्वसामान्य मराठ्यांच्या लेकरांसाठी त्यांचा आरक्षणाचा लढा आहे. आमचा बाप शेतामध्ये राब राब राबतोय, माय काबाड कष्ट करते का? तर मुलाच्या भविष्यासाठी, आमच्या मुलांना चांगलं मोठं व्हावं, नोकरीला लागावं. पण आमच्या मुलाला जास्त मार्क मिळू नाही, रात्रंदिवस अभ्यास करूनही त्याच्या पदरामध्ये काय पडतं? फक्त आणि फक्त निराशा. 90% मार्क्स असूनही आमच्या मुलांचा नंबर लागत नाही. मी माझं स्वतःचं उदाहरण सांगते. मला CET ला 86% मार्क होते, बीटेकला नंबर लागला, पण ओपनच्या मुलांनी ऍडमिशन घ्यायचं म्हणल्यावर तिथं 70,000 फी आणि बाकीच्या जातीच्या लोकांनी ऍडमिशन घ्यायचं म्हणलं तर फक्त 10-20 हजार फी. ही तफावत का? आम्ही मराठ्यांनी काय गुन्हा केलाय? आम्ही आमचा न्याय मागतोय, आम्ही आमचा हक्क मागतोय. आम्हाला दुसऱ्यांच्या ताटातलं नकोय, आम्हाला आमच्या हक्काचं हवंय. हा लढा आपल्या पोराबाळांच्या भविष्यासाठी आहे. म्हणून गणरायाकडे मी एवढीच प्रार्थना करेन की मनोज जरांगे पाटलांच्या मागणीला यश दे. कारण मित्रांनो, एकमेका सहाय्य करू अवघे धरू सुपंथ हे तुकोबारायांनी सांगितलंय. आज त्याच विचारांचा वारसा घेऊन मनोज जरांगे पाटील आपल्या लेकराबाळांसाठी लढतायत. आपल्यामध्ये कोणी किती फूट पाडली तरी आपली ही वज्रमूठ, ही मूठ कधीच सुटू देऊ नका. कारण कित्येक वर्षानंतर मनोज जरांगे पाटील हे आपल्या समाजाला एक खंबीर नेतृत्व प्राप्त झालंय. कुठल्याही राजकीय सत्तेसाठी नाही, पैशासाठी नाही, खुर्चीसाठी नाही, मनोज जरांगे पाटील आपल्या लेकरांसाठी लढतायत. त्यांच्यामध्ये कोणताच स्वार्थ नाही. आपल्या बायकोला सांगितलं होतं उपोषणादरम्यान, आलो तर तुझा आणि गेलो तर या समाजाचा. समाजासाठी त्या माणसाच्या मनामध्ये अत्यंत तळमळ आहे, निष्ठा आहे. समाजासाठी निष्ठावंत अशी माणसं मिळणं आजच्या काळाला फार कठीण आहे. गद्दारांची संख्या वाढली, पण आपल्यामध्ये फूट पडू देऊ नका. कारण आपल्याला छत्रपती शिवरायांनी शिकवलंय, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिस चोले को पहन शिवाजी खेले अपनी जान पे, जिसे पहने झांसी की रानी मिट गई अपने आन पे, आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला.
आज उसी को पहन के निकला हम मस्तों का टोला, मेरा रंग दे बसंती चोला, मेरा रंग दे बसंती चोला. एक दिवस आरक्षणाचा विजय, आरक्षणाचा गुलाल आपण नक्कीच उधळून देऊ, परंतु तोपर्यंत आपली ही मूठ सुटू देऊ नका. कारण भगतसिंगांनी असं म्हणत म्हणत वयाच्या 23व्या वर्षी फासावरती गेलेत भगतसिंग, शहीद आझम भगतसिंग. पण आमची आज 23 वर्षाची मुलं गर्लफ्रेंड नाही.